होत आहे. ते सर्व शिलेदार आणि सन्मान्य प्रशांतजी यादव साहेब, त्याचबरोबर मुराजी आडरेकर यांची देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे वासाप्पा मेस्त्री हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि तानाजी गळगुंडे या प्रवेशद्वाराचा शुभारंभ होत आहे. Welcome Tanaji, सुस्वागतम. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या तानाजी गळगुंडे यांच्यासाठी आणि अर्थात अंकिता चव्हाण मॅडम यांच्यासाठी. या ठिकाणी भवनजी कनावजे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी या प्रवेशद्वाराचा शुभारंभ झाला, उद्घाटन झाले आहे.
व्यत्यय म्हणून या ठिकाणी उभे आहोत. परंतु तरी काही असलं तरी धर्मवीर युवा प्रतिष्ठानच्या वतीने हा अतिशय सुंदर, सुरेख, आपली संस्कृती दर्शवणारा असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. प्रशांत यादव मित्रमंडळाने त्यांना सहकार्य केलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी या धर्मवीर युवा प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं धन्यवाद देणं, त्यांना आभार देणं आणि अशाच कार्यक्रमामध्ये त्यांचं कौतुक करणं, त्यासाठी फक्त मी या ठिकाणी उभा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रत्नागिरी जिल्ह्याचे निरीक्षक सन्माननीय कनावजे साहेब, उपस्थित तुम्हा आम्हा सर्वांचे नेते माजी आमदार आदरणीय रमेशभाई कदम, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत शेठ खताते, व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मुरादभाई अटरेकर, कन्या आदिती चव्हाण, 9 वाजून गेलेत, आपल्या सर्वांना उत्सुकता आहे. मी आपला फार वेळ घेणार नाही, परंतु या आमच्या तरुण मित्रांनी यावर्षी पालखी स्पर्धा घेण्याचं नियोजन केलं आणि त्या नियोजनाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीची स्पर्धा या ठिकाणी पार पाडावी अशा सगळ्यांचा आमचा प्रयत्न या माध्यमातून आहे. खूप सगळ्या दोन्ही मंडळाच्या आमच्या कार्यकर्त्यांनी खूप चांगली मेहनत घेतलेली आहे. विशेषतः या सगळ्या स्पर्धेच्या माध्यमातून आमच्या उमेशजींनी असेल आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय दर्जेदार पद्धतीचं या ठिकाणी हे नियोजन केलेलं आहे. मगाशी जरी त्यांनी सांगितलं असेल तरी मी फक्त त्यांना या संपूर्ण स्पर्धेच्या निमित्ताने त्यांना ज्या ठिकाणच्या काही गोष्टी करायला हव्यात त्यासाठी फक्त मार्गदर्शन केलेलं आहे. तसं जर म्हणायला गेलं तर आम्ही सगळेजण या स्पर्धेच्या माध्यमातून, हा कार्यक्रम घेण्याच्या माध्यमातून आमचा एकच उद्देश आहे की जसं धाकटू शेठ मगाशी म्हणाले की अनेक लोकांची या गावाला मोठं करण्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. खेर्डी आमचं गाव असं आहे की सगळ्या बाजूने आणि सगळ्या क्षेत्रात अनेक मान्यवरांनी आपल्या आपल्या कामाच्या माध्यमातून या गावचं नाव मोठं केलेलं आहे. आम्ही आज या व्यासपीठापर्यंत जे पोचलेलो आहोत ते या सगळ्या मंडळींचा आशीर्वाद, मार्गदर्शन, सुकाईचा असलेला आशीर्वाद आणि या गावाने वेळोवेळी आम्हाला दिलेलं पाठबळ आणि प्रेम यामुळं आमची सगळ्यांची ही वाटचाल इथपर्यंत आलेली आहे. मी तसाच इथपर्यंत जो आलो आहे ते या सगळ्यांच्या माध्यमातून आलेला आहे. व्यवसायात असेल किंवा आमच्या क्षेत्रात यशस्वी ठरलेलो आहे. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून हे करत असताना आमची नैतिक जबाबदारी आहे की गावासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि तीच भावना घेऊन आम्ही हे काम केलेलं आहे. या माध्यमातून निश्चितपणे आपल्याला चांगल्या पद्धतीच्या या स्पर्धा पाहायला मिळतील आणि आपण सगळेजण त्याचा चांगला आनंद घ्याल. पुन्हा
लोकरंग हा आहे लोककलेचा लोकरंग.
या ठिकाणी मानवंदना दिली जाते. सर्वात प्रथम खेर्डी गावचे ग्रामदैवत आई सुकाई मातेच्या चरणी नतमस्तक होतो. हे छोटे छोटे कलाकार, भागवत धर्माची ही भगवी पताका. या ठिकाणी सुंदर असे 5 मिनिटाची वेळ यांना फक्त शोगेमसाठी दिलेली आहे. वा.
प्रतिभावंत व्यक्तिमत्व सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि या मैदानाचा या ठिकाणी शुभारंभ होत आहे आणि प्रत्यक्षात स्पर्धेचा देखील शुभारंभ होणार आहे.
ढोल ताशांचा गजर. तर या ठिकाणी मी बाईंना विनंती करतो की आपण श्रीफळ वाढून या मैदानाचं उद्घाटन करायचं आहे. आदरणीय रमेशभाई कदम यांच्या शुभहस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे. त्यानंतर बबनजी गलावचे सर यांना देखील विनंती आहे कृपया आपण श्रीफळ वाढवत आहे. तानाजी गळगुंडे जे आजचं प्रमुख आकर्षण आहे यांच्या शुभहस्ते सुद्धा या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे. एकदा टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या होऊ द्या. आपण ही स्पर्धा या ठिकाणी सुरू करत आहोत, त्याचा शुभारंभ होत आहे. या ठिकाणी अंकिता चव्हाण मॅडम यांच्या शुभहस्ते देखील श्रीफळ वाढवलं जात आहे आणि या रंगभूमीचं, या मैदानाचं उद्घाटन होत आहे. ठीक आहे, झालं. यानंतर जयशेठ खताते आपण आपल्या शुभहस्ते श्रीफळ वाढवायचं आहे. आदरणीय जयशेठ खताते, क्या बात आहे. यानंतर सन्मान्य प्रशांत यादव यांच्या शुभहस्ते हे श्रीफळ वाढवलं जात आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. या स्पर्धेचा शुभारंभ सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी केला जात आहे. ढोल ताशांचा गजर, खांद्यावरती पालखी आणि संस्कृतीचा उत्सव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मान्यवरांच्या खांद्यावरती ही पालखी आहे. तो सपना यादव मॅडम, सन्मान्य प्रशांत यादव मॅडम यांच्या पूजनाने, पालखी पूजनाने ही पालखी स्पर्धा सुरू होत आहे. यामिनी स्वामिनी यादव या सुद्धा आहेत. अंकिता चव्हाण मॅडम त्या ठिकाणी आहेत. साऊंड मास्टर आवाज कमी करा.
खेर्डी गावचं ग्रामदैवत आई सुकाई मातेच्या चरणी नतमस्तक होतो. हे छोटे छोटे कलाकार, भागवत धर्माची ही भगवी पताका. सुंदर. आहा. सुकाई देवी खेर्डी.
च्या प्रांगणामध्ये सुकाई देवी चिंचगरीचे हे कलाकार या ठिकाणी पालखी नृत्य सादर करतायत.
पालखी नृत्य पथक चिंचगरी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. सर्वप्रथम आपली ग्रामदेवता आई सुकाई देवीला मनोभावे या ठिकाणी नमन करताना हे बाल कलाकार, अतिशय लहान वर्गातले हे बाल कलाकार आणि ही संस्कृती आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जपायची कशी असेल तर खरंच या बाल कलाकारांना आपण जपलं पाहिजे. या ठिकाणी एक ताशा, ताशाच्या दोन्ही बाजूला दोन ढोल, दुसऱ्या बाजूला दोन ढोल, सनई, या बाजूला आपली महाराष्ट्राची भगवी पताका दिमाखाने फडकताना त्याला साथ देताना झांजवाला आणि याप्रमाणे आपली आई आहे पहिली साथ जबरदस्त. अरे वा,
लहान मुलांचा आपण नृत्य आविष्कार पाहतोय. भविष्यातले हेच मोठे कलाकार असणार आहेत.
महाराष्ट्राची भगवी पताका आपल्या हातामध्ये घेऊन आणि दिमाखामध्ये ही पालखी वाजवताना या ठिकाणी आई सुकाई देवी टाळ्या वाजवा या बाल कलाकारासाठी. अतिशय सुंदर असं हे नृत्य या ठिकाणी सादर करताना आई सुकाई देवी पालखी नृत्य पथक चिंचगरी. पुन्हा एकदा तिसरा
या ठिकाणी मनोरा सादर केला जातोय. एक कलाकार एकावर एक चढलेला, दुसरा.
अतिशय सुंदर कला. शौर्य गणपतीचा सण कोकणामध्ये उत्साहामध्ये साजरा केला जातो. त्याचप्रमाणे शिमग्याचा सण सुद्धा तितक्याच आनंदानं कोकणामध्ये साजरा केला जातो आणि त्याच सणाला प्रत्येक चाकरमानी हा आपल्या गावाकडे वळत असतो. आणि वा,
अतिशय सुंदर असा प्रवेश केलेला आहे श्री गांगोबा पालखी नृत्य पथक करंबळे या त्याप्रमाणे आपल्याला इथे गुणदान मिळतं. जेवढे आपण जास्त प्रकार वाजवणार तेवढे जास्त गुण या ठिकाणी मिळतात.
महाराजांच्या मस्तकावर दानपट्टा चालणार तोपर्यंत जीवा महाराजांच्या दानपट्ट्याने साहेब बंडाचा हात वरच्या वर उडवला आणि
का झाडवाला बघा, वा रे वा बारकिया. सुरुवात आणि सुडान स्पर्धेचा शेवटवाला ताशेवाला सुंदर पायाखाली पेले घेतोय, डोक्यावर तांब्या आहे, पायाखाली पेले, डोक्यावर तांब्या, तांब्यावर पालखी. अतिशय सुशिक्षित टाळ्या व्हायला पाहिजे. बॅलन्स बघा किती महत्वाचा आहे. संघाला 500 रुपयाचे पारितोषिक आले आहे. धन्यवाद खेळाडू.